नमस्कार, मी सोनल Ranjit Tutorialsमध्ये आपले स्वागत करत आहे. बघा, आज आपण मराठीचा पेपर सोडवायचा कसा, चांगल्या पद्धतीने चांगले मार्क्स मिळवायचे कसे, त्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. बघा, आपल्या पेपरमध्ये आता आपल्याला आधी दाखवलं गद्य विभाग. गद्य विभागमध्ये दोन पठित गद्य विभाग असतात, एक अपठित विभाग असतो. आता पठित म्हणजे काय तुम्हाला प्रश्न पडला असेल. पठित म्हणजे सीन पॅसेज, अपठित म्हणजे अनसीन पॅसेज. तर आपल्या अपठित सॉरी पठित पद्याला गद्याला आपल्याला टोटल चार सात मार्क्स असतात. म्हणजे सीन पॅसेजला आपल्याला सात मार्क्स असतात, दुसऱ्या सीन पॅसेजला आपल्याला सात मार्क्स असतात आणि लास्टचा येतो अपठित गद्य. अपठित गद्य म्हणजे अनसीन पॅसेज, जो आपल्या वाचनातला नसतो किंवा आपल्या पाठ्यपुस्तकातला नसतो. त्या त्या पॅसे पॅसेजला आपल्याला चार मार्क्स असतात. आता त्याच्यामध्ये कृती पूर्ण करा, अजून प्रश्नांची उत्तरे द्या, का ते लिहा, स्वमत, हे सगळं तुम्हाला व्यवस्थित सोडवता आलं पाहिजे. स्वमत म्हणजे स्वमतमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त तीन मार्क्सला असेल, तीन मार्क्सचे तुम्हाला सहा किंवा सात लाईन तरी लिहायला लागतील, त्यावेळेसच तुम्हाला ते तीन मार्क्स मिळू शकतात. आणि त्याच्यानंतर आपलं हे झालं पद्य गद्य विभाग, पठित आणि अपठित. आता नंतरचा येतो तो आपला पद्य विभाग. पद्य विभाग म्हणजेच पोयम. आता ते पोयममध्ये बघा, त्या पोयमला आपल्याला येतात आठ मार्क्स. आठ मार्क्सला बघा, पोयम कधी कधी आपल्याला दिसायला सोपी वाटते, पण जेव्हा आपण आन्सर लिहितो ना बाळांनी बाळांनो, तेव्हा आपल्याला ते खूप अवघड असं वाटतं. पण ते जेव्हा आपण आन्सर शोधून व्यवस्थित लिहू किंवा आपल्या भाव शब्दामध्ये ओन वर्ड्समध्ये जेव्हा आपण ते आन्सर लिहू, त्यावेळेस आपल्याला ते पैकीचे पैकी मार्क्स मिळू शकतात. नंतर येतं ते कवितेतील <clears throat> कवितेसंबंधितची कृती सोडवा. बघा, ते कवितेसंबंधीची जे कृती सोडवा येते ना, त्यामध्ये तुम्हाला लिहायचं असं कवितेचं क नाव म्हणजेच कवीचं किंवा कवित्रीचं नाव, त्या कवितेचा विषय असतो, कवितेचे सरळ ओळींचा अर्थ असतो आणि ती कविता तुम्हाला का आवडली किंवा का नाही आवडली ते सुद्धा तुम्हाला त्यामध्ये लिहायचं असतं. आणि लास्टला येतं ते तुमचे ते समानार्थी शब्द, म्हणजे हे मार्क्स आठ मार्क्ससुद्धा तुम्ही इझिली मिळवू शकतात. फक्त तुम्हाला एकच करायचं आहे, सगळ्या कवितांचे भावार्थ तुम्हाला व्यवस्थितरित्या समजून घ्यायचे आणि ते पेपरमध्ये लिहायचे आहेत. आणि नंतर येतं ते स्थूल वाचन. बघा बाळांनो, स्थूल वाचन म्हणजे काय, जे आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये जे तीन स्थूल वाचन आहे त्या स्थूल वाचनामध्येच कुठल्याही दोन कृती आपल्याला सोडवायच्या आहेत, ज्या तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीच्या वाटतील त्या दोन कृती तुम्ही काय करायच्या आहे तिकडे सोडवायच्या आहेत आणि त्याच्यापैकी सहापैकी तुम्हाला पाच मार्क्स तरी त्यामध्ये मिळवायचे आहेत. नंतर येतं भाषा अभ्यास. आता भाषा अभ्यास म्हणजेच आपलं आलं ते ग्रामर. ग्रामरमध्ये तुम्हाला सोडवायचं आहे, प्रत्येक घटकावर कृती लिहायची आहे. आता इकडे दिलेला आपल्याला वाक्यांचा प्रकार ओळखायचा आहे, वाक्यांचे रूपांतर करायचं आहे, म्हणजे उद्गार उद्गारार्थी वाक्य असेल, होकारार्थी असेल किंवा नकारार्थी वाक्य असेल, ते दुसऱ्या वाक्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, रूपांतर करायचं आहे. आणि नंतर इथं वाक्यांचा अर्थ सांगायचा किंवा वाक्यात उपयोग करून लिहायचा आहे, ते सुद्धा तुम्हाला सोडवता आलं पाहिजे. आता शब्दसंपत्ती, शब्दसंपत्ती म्हणजेच काय येतं बाळांनो, एक येतं समानार्थी, दुसरं येतं विरुद्धार्थी, शब्दसमूहाबद्दल एखादा शब्द लिहायला येतो, वचन बदला येतं, लिंग बदला येतं. हे सगळं तर आपलं काय पहिलीपासून आपण ते शिकत आलेलो आहोत, तेच आपल्या पेपरमध्ये येतं, ते तुम्हाला त्याच्या पैकीच्या पैकी मार्क्स तुम्ही मिळवलेच पाहिजे. आणि नंतर येतं बघा वाक्य शुद्ध करून लिहायला येतं, विरामचिन्हांचा वापर कसा करायचा, कुठे करायचा हे सुद्धा तुम्हाला जमलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला विरामचिन्हांची चिन्ह कशी ओळखायची, त्यांचं नाव काय हे सुद्धा त्याचा तुम्हाला पुरेपूर अभ्यास झालाच पाहिजे. नंतर येतो उपयोजित लेखन. बघा बाळांनो, उपयोजित लेखन म्हणजेच काय, पत्रलेखन. आता पत्रलेखनाचे दोन प्रकार आहेत, एक आहे औपचारिक पत्र आणि दुसरं आहे अनौपचारिक पत्र. तर अनौपचारिक पत्राला पसंती न देता बाळांनो तुम्ही औपचारिक पत्राला पसंती द्या, जेणेकरून तुम्ही सुटसुटीत मांडणी, त्याचा पत्ता, त्याचा विषय, पेपर पत्राची मांडणी तुम्ही व्यवस्थित जेव्हा कराल त्यावेळेस तुम्हाला पैकीचे पैकी मार्क्स भेटतील. बघा पत्र जेव्हा आपण सोडवत असतो ना औपचारिक पत्र, पत्रा आपल्या उत्तरपत्रिकेच्या डाव्या साईडला आपला पत्ता लिहायचा, त्याच्या ह्या साईडला आपण ज्याला पत्र पाठवणार आहोत त्याचा पत्ता लिहायचा आहे, नंतर विषय मांडायचा आहे, नंतर आपण माननीय महोदय वगैरे अशी सुरुवात करून आपण त्या पत्राची काय करणार आहोत, सुरुवात करणार आहोत. अगदी सुरुवात केल्यानंतर विषय असा व्यवस्थित सुटसुटीत जेव्हा तुम्ही लिहाल की समोरच्याला असं वाटलं पाहिजे की तो आपल्याशी समोरून बोलत आहे, अशा पद्धतीने ते पत्र आपण काय करायचं आहे, सोडवायचं आहे. त्याच्यानंतर येणार आहे आपण पे पत्राचा शेवट कशा पद्धतीने करत आहोत ते सुद्धा आपल्यासाठी महत्त्वाचं ठरवलं जातं. त्याच्यामध्ये तुम्ही सहापैकी पाच मार्क्स तरी मिळवू शकतात. आता इथं सारांश लेखन, सारांश लेखन तुम्ही न सोडवता तुम्ही पत्रलेखनच सोडवा, जेणेकरून तुम्हाला चांगले मार्क्स मिळतील. कधी कधी मुलं क-, याच्यामध्ये सुद्धा कन्फ्यूज होतात की सारांश लेखन म्हणजे काय. सगळ्याच मुलांना माहीत नसतं की सारांश लेखन काय सोडवायचं. पत्र आपल्याला पाचवीपासून आपण पत्र सोड लिहित असो तर पत्र लिहा म्हणजे तुम्हाला त्याच्यापैकी मार्क्स मिळेल. आता बघा याच्यामध्ये दिले आपल्याला कृती सोडवा दिलेला आहे, एक आहे जाहिरात लेखन, दुसरं आहे बातमी लेखन आणि नंतर आहे आपलं कथा लेखन. आता कथा लेखन बघा आपण लहानपणापासून कथा ऐकत आलेलो आहोत, कथा वाचत आलेलो आहोत, तर तुम्ही हे कथा लेखन एक सोडवा जेणेकरून तुम्हाला पैकीचे पैकी मार्क्स भेटतील. नंतर येतं जाहिरात लेखन. जाहिरात लेखन जेवढं तुम्ही डायग्राम करून <clears throat> diagram करून किंवा अट्रॅक्टिव्ह पद्धतीने जेवढ जेवढे तुम्ही त्याच्यात ड्रॉ कराल तेवढं चांगल्या पद्धतीने आपण त्याच्यात काय करू शकतो, मार्क्स मिळवू शकतो. म्हणूनच ह्या पद्धतीने ह्या दोन कृती सोडवा, एक जाहिरात लेखन आणि दुसरं कथा लेखन, जेणेकरून तुम्ही दहापैकी दहा मार्क्स त्याच्यामध्ये मिळवू शकतात. आता नंतर येतं बघा बाळांनो प्रसंग लेखन येतं एक आणि आत्मलेखन आणि वैचारिक लेखन. आता वैचारिक लेखनापेक्षा तुम्ही एक प्रसंग लेखन व्यवस्थित लिहू लिहू शकाल आणि दुसरं येतं ते आत्मकथन. आत्मकथन म्हणजे तुम्हाला एखादा घटक दिलेला असेल त्या घटकाबद्दल तुम्हाला काय करायचे आहे, माहिती लिहायची आहे. आणि नंतर आपल्याला लास्टला येतो निबंध. निबंध जरी तुम्ही लिहायला घेतला तो वैचारिक पद्धतीचा जो निबंध आहे तो कमीत कमी दीड किंवा दोन पानांचा लिहायचा आहे, जेणेकरून त्या निबंधाला तुम्हाला चांगले मार्क्स मिळवू शकतात. बघा निबंधामध्ये आपल्याला एक येतं वैचारिक आत्मकथन आणि प्रसंग लेखन. आता प्रसंग बघा, आपण खूप सारे प्रसंग अनुभवलेले असतात. आपल्या शाळेमध्ये झालेले प्रोग्राम्स असतील किंवा अनुभवलेले आपण जे काही प्रसंग असेल ते जर आपण जास्तीत जास्त प्रसंग लेखनावर निबंध लिहिला तर आपण तो जास्तीत जास्त पेजेस आपण लिहू शकतो आणि चांगले मार्क्स त्याच्यामध्ये मिळवू शकतो.